नमस्कार, Tuhi re majha mitva ह्या सिरियलचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा की सिरियल कशी वाटली आहे. आजच्या भागामध्ये आज आपण पाहत आहोत अर्णव आणि ईश्वरी कुल्फी घेण्यासाठी नेहमीच्या ठिकाणी आलेले असतात आणि कुल्फी घेतल्यानंतर इथे ईश्वरी हट्ट करू लागते की मी गाडी चालवणार, तर अर्णव म्हणतो मी तुझ्याकडे नाही देणार, मी स्वतःच चालवेल. तर ती म्हणते गाडी माझी आहे तर मीच चालवणार, असं म्हणत दोघंजणं वाद घालतात आणि अर्णव शेवटी भांडायचं थांबवतो आणि गाडी तिला चालवायला देतो. तो स्वतः मागे बसतो आणि मागे बसल्यानंतर ती त्याला सांगू लागते की हे बघा गाडी ना जोरात चालेल, कारण कुल्फी विरघळायला नको आणि तुम्ही चान्सही मारायचे नाही माझ्या खांद्यावर वगैरे हात ठेवायचे नाही, असं सगळं ती बोलत असते आणि अर्णव चिडत असतो. इथे त्या दोघांमधली भांडणं मिटावी म्हणून अंजली, आजी आणि मामा प्रयत्न करत असतात. मुद्दामच त्यांनी आईस्क्रीम आणण्यासाठी त्या दोघांना बाहेर पाठवले. हे जेव्हा वल्लवीला कळतं त्यावेळेला वल्लवी म्हणते की हे दोघंजणं लहान आहे का, त्यांना आपण एकत्र आणायचं, त्यांची भांडणं मिटवायची, त्यांना त्यांचं समजतं, कशाला आपण त्यांच्यासाठी इथे जागा राहिलो आहे आणि वाट पाहत बसलो आहे कधीची, असं म्हणत ती तिथे नेहमीचप्रमाणे ईश्वरीच्या विरोधात काय काय बोलत असते. तर मामा तिला म्हणत असतात की तुला नाही बघायची, तू जाऊन झोपून घे, आम्ही तुझ्या वाटची कुल्फी खाऊन घेऊ. मग ती तिथेच बसलेली असते. राकेश पाठीमागनं येतो, अंजली बोलत असते त्याच वेळेला, तर तो ऐकतो की ह्या दोघांना मुद्दामच बाहेर पाठवले. तर तो विचारू लागतो की कुठे पाठवले, तर ती सांगू लागते त्या दोघांना भांडणं मिटवी म्हणून आईस्क्रीम आणायला पाठवलेलं आहे. ही गोष्ट काही राकेशला पटत नाही. तो म्हणतो कशाला त्यांची भांडणं मिटवत बसलाय, आपापली बघा बरं कामी, असं म्हणत असताना मामा म्हणतात तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे त्यांची भांडणं मिटली तर? तर तो म्हणतो नाही, मला कशाला प्रॉब्लेम हवी, इंदोरी जिलेबी नाही मिळाली तरी आज इंदोरी कुल्फी तरी मिळेल, असं म्हणत तो मामाला टॉन्ट मारू लागतो. मामा मोठी डोळे करून राकेशकडे पाहतात आणि तो गालातली गालात हसू लागतो. पण ह्या दोघांमधलं बोलण्याचे अर्थ काही वल्लवीला लागत नाही. तिला फार विचित्र वाटतं यांचं बोलणं, असं डायरेक्ट इंदोरी जिलेबी इंदोरी आईस्क्रीम असं बोलणं. आणि अंजली मग इथे मामीला म्हणू लागते, अगं मामी त्यांची भांडणं मिटली ते चांगलीच आहे, नेहमीच ते दोघंजणं भांडत असतात, एकमेकांना वेळ देत नाही. हे बोलल्यानंतर मामाही म्हणतात हो ना, आपण त्यांची भांडणं मिटवायलाच हवी, कारण नेहमी ते सतत भांडतच असतात. आता इथे सगळेजण आईस्क्रीम खाण्यासाठी वाट पाहत बसलेले आहे आणि थंडी वाजते म्हणून अर्णवला खूपच घाबरायला होत असतं. त्यात ईश्वरी जोरजोरात गाडी चालवत असते आणि मग तो तिला घट्ट हा खांद्याला पकडून तिच्या पाठीमागे डोकं लपवत असतो, हवा लागू नये कानांना म्हणून. आणि ती जोरात मुद्दाम आणखी गाडी चालवते जेणेकरून हा अर्णव आणखी तिला चिटकून बसेल. आणि ते दोघंजणं घरी आल्यानंतर सगळ्यांना आनंद होतो, चला आता आपल्याला आज आईस्क्रीम खायला मिळणार.
सगळ्यांना मग स्वतःच्या हाताने ईश्वरी कुल्फीची एक एक डब्बी काढून चम्मच देत असते आणि पहिले वल्लवीला, मामांना, आजीला देते, मग अंजलीला देते आणि अर्णवला देते. तर हे सगळेजण आईस्क्रीम घेतच असतात. तर तिच्यासमोर एक मोठं आव्हान म्हणजे राकेश स्वतःचा हात पसरून तिच्यापुढे दे ना असं म्हणत बसलेला असतो आणि त्याचं ते वागणं अर्णवला काही पटत नाही. अर्णव त्याच्याकडे पाहतो. इथे ईश्वरीला देऊ की नको प्रश्न पडतो. तर अर्णव स्वतःच्या हातातली आईस्क्रीम ही राकेशच्या हातावर टेकवतो आणि ईश्वरी त्याला म्हणते, घे, तुला पाहिजे होती ना, मिळाली ना. मग त्याला खुणवल्यानंतर तो हसू लागतो गालातली गालात. मग ती स्वतःलाही आईस्क्रीम घेते आणि सगळेजण आईस्क्रीम खायला सुरुवातच करणार तितक्यातच सगळेजण आपल्या मामांकडे पाहू लागतात. मामा म्हणू लागतात की खरंच कितीतरी वर्षांनी आपण ही आईस्क्रीम खाल्ली, मला तर खूप छान वाटतं आईस्क्रीम खाऊन. आणि आजी तर म्हणते मी तर भरपूर वर्षांनी खाल्ली. तर इथे राकेश म्हणू लागतो की मला ना एक आता खंत आहे की अर्णवने तोंड गोड केलं बहिणीचं, खीर खाऊ घालून त्यांची भांडणं मिटली, पण मला तर काहीच दिलं नाही तोंड गोड करायला. मग अंजली म्हणते काहीही काय तुमचं. तर तो म्हणतो नाही साले बुवा, मी तर राग भरलोय बरं तुमच्यावरती. तरी ते ईश्वरीला म्हणू लागतो की तुमच्या नवऱ्याने तर काय माझं तोंड गोड केलं नाही, तुम्ही तरी करा. मग सगळ्यांना फार विचित्र वाटतं त्याचं हे बोलणं. अंजलीला फार कौतुक वाटतं, किती प्रेमळ आहे तिचा नवरा. खरं तर हा कपटी माणूस इथे तोंड वेगळ्या पद्धतीने गोड कर असं म्हणत असतो, पण इथे लगेचच अर्णव पुढे सरसावतो म्हणतो तिची काय गरज आहे तोंड गोड करायला, तुमचं तोंड करण्याची, मी आहे ना, मी भरवतो तुम्हाला गोडाचा घास असं म्हणत तो आईस्क्रीमचा एक घास मग इथे राकेशच्या तोंडात भरवतो आणि मग इथे अंजली सगळेजण खूप आनंदी होतात. तर आजी म्हणते की तुमच्या दोघांमधला हा गोडवा आयुष्यभर असंच असू दे, पुन्हा कधीही तुमच्यामध्ये कसल्याही प्रकारची भांडणं होऊ नये. राकेश मग इथे म्हणू लागतो की हो ना, मलाही असंच वाटतं आणि आईस्क्रीम आणल्याने किती आनंद आला आहे आपल्या घरामध्ये, हे घर आनंदाने भरून गेलं. आजी म्हणते हो ना, दृष्टच नको लागायला कोणाची आता ह्या आनंदाला, हे घर असंच आनंदी असू दे. आता तर पुढच्या हप्त्यामध्ये मी न ठरवलं आहे, 7वा महिना लागला आहे तर आपल्या अंजलीचं डोहाळे जेवण करायचं असं आजी बोलते. तर बढिया, लगेचच सगळेजण आनंदी होतात आणि सगळे कामं पटापट उरकूया, खूप सुंदर असं आपण डोहाळे जेवण करूया असं सगळेजण आपापल्या पद्धतीने लगेच आपली आपली प्लॅनिंग सांगू लागतं, काय काय करायचं, कसं कसं करायचं. ईश्वरी पण खूप साऱ्या आयडिया देऊ लागते की आपण एकदम बढिया एकदम मस्त असं डोहाळे जेवण ग्रँड करूया. आणि इथे आपला अर्णव म्हणू लागतो की आजी आता आपल्या घरात बाळ येणार, बाळ आल्यावर आपल्या आयुष्यात कितीतरी बदल घडणार. राकेश जिजू तुमच्या आयुष्यात तुमचं बाळ खूप वेगळा बदल एका दिवसात घडवून आणेल. तर तो म्हणतो हो, सगळ्यांच्याच आयुष्यात आणणार आहे माझं बाळ.
जे काही बदल घडणार ते. आणि इथे एक प्रकारे अर्णवने सांगितलं की बाळ जन्माला आलं की दुसऱ्याच दिवशी तुमच्या नशीब पलटलेलं असेल. इकडे आपल्या आकाश आणि नम्रता दोघंही आईस्क्रीम खाऊन घरी परतलेले असतात. तर ती दरवाजा उघडून बाहेर जाणार, त्याच वेळेला तिच्या हातातली अंगठी तिला दिसते आणि ती म्हणू लागते की ही अंगठी मी आत्ता कुणाला दाखवू शकणार नाही, तर मी ही अंगठी काढून ठेवते. तर तो म्हणतो हो मी समजू शकतो. आकाशने मग ती अंगठी काढायची परवानगी तिला दिलेली असते आणि ती त्या अंगठीला एकदम घट्ट असं प्रेमाने स्वतःच्या जवळ घेते, त्या अंगठीकडे प्रेमाने पाहत असते. तर इथे आकाश तिला म्हणू लागतो की नको जाऊया ना, इथेच थांब. तर ती म्हणते नको, उशीर होतोय, मी जाते. तर ती जाणार तेव्हाच त्याने तिचा हात घट्ट पकडला, तिच्याकडे डोळ्यात डोळे घालून तिला म्हणू लागला की प्लीज नको जाऊ ना, माझ्याजवळ थांब, असं प्रेमाने म्हणत तिच्या हातात हात घेत एकदम घट्ट अशी मूठ बांधतो आणि म्हणतो माझ्याजवळच थांब ना. ते दोघंजणं बघता बघता इतकी जवळ येऊ लागतात. तिच्या गालावर चुंबन घेण्यासाठी आकाश पुढे सरसवतो. त्याच वेळेला भानावर येत इथे नम्रताने माघार घेतली आणि नको सर मी जाते असं म्हणत ती लगेचच गाडीतनं खाली उतरते. आकाश इकडनं तिच्याकडे पाहतो. तिला घरात जायची घाई असते. ती मागे वळून पाहते तर आकाश तिला फ्लाइंग किस देतो आणि तीही त्याला मग बाय करते. दोघंही आपापल्या मार्गाने निघून जातात. इथे नम्रता मात्र घरात दबक्या पावलांनी घुसते, दरवाजा बंद करते. कोणी आपल्याला पाहिलं की नाही म्हणून ती सगळीकडे एक नजर टाकते आणि कोणी नाही म्हणून ती लगेचच तिच्या खोलीच्या आत जाते, दरवाजा बंद करते. खरं तर ही सगळी प्रोसेस ना नम्रताच्या आईने पाहिलेली की आपली मुलगी आपल्याला न सांगता घराच्या बाहेरही गेली आणि परतही आली. हा सगळा खेळ तिच्या लक्षात आला आहे. हे दोघंजणं प्रेमात पडले, आता काय करावं हा प्रश्न तिच्यापुढे उभा राहिला आहे. इकडे मात्र एक घटना आता घडणार. खरं तर राकेशने इतकी छान आईस्क्रीम खाल्लेली असते ना, तर अर्णवला म्हणू लागतो की खरंच तू खूप सुंदर आईस्क्रीम आणली. अर्णव म्हणतो हो ना, तुझं बाळ जे येणार आहे ना ते तुझं काळ बनून येणार आहे, त्यामुळे तू आता ही आईस्क्रीमचा आस्वाद घे, पण लवकरच तुझे नशीब पलटणार. तर तो म्हणू लागतो माझं जसं नशीब पलटणार ना तसं मी तुझंही नशीब पलटणारच आहे आणि माझं बाळ जसं माझं काळ बनून येईल तसे तुझाही येऊ शकतो. तर अर्णव म्हणतो ठीक आहे, बघूया कोणाच्या नशिबावर तो काळ बनून येतोय. अर्णवला ओपन चॅलेंज इथे राकेशने दिले. तो सिग्नल आता अर्णवला कळलेलाच नाही आणि अर्णव निघून जातो. इथे मात्र आता धडा शिकवायचा आपल्या ह्या सालेबुवाला असा विचार मनाशी पक्क केला आहे राकेशने. धडा शिकवणार म्हणजे नक्की काय करणार आता ते सकाळ झाल्यावरच कळणार की अर्णवच्या विरोधात काय प्लॅन बनवला आहे त्या राकेशने आणि तो कसा असणार, त्याच्यामध्ये कोण कोण होरपळणार.
आणि त्याच्यानंतर सगळेजण सकाळी आपल्या डायनिंग टेबलवर नाश्ता वगैरे करत बसलेले असतात. आजी विचारू लागते की तुझी आज अपॉइंटमेंट आहे तर जावई बापूंना सांग तुला घेऊन जायला. तर ती म्हणते हो त्यांना काम आहेच, ते आज नाही येऊ शकणार, मग उद्या जाईन मी चेकअपला. तर लगेचच अर्णव म्हणतो काही गरज नाही उद्या जायची, आज मी फ्री आहे तर मी तुला घेऊन जाणार आहे. तर ती म्हणते तुझं एवढी मोठी कामधाम सोडून तू माझ्या मागे हॉस्पिटलला येऊ नको की मी जाईल माझं माझं न उद्या. पण तो म्हणतो नाही, आजची मीटिंग आहे तर आजच व्हायला हवी की नाही, मी तुझ्यासोबत येतो असं म्हणत तो हट्ट करू लागतो. तर इथे आजी म्हणते बरं बाबा जा ना, तर येऊ दे गं याला अंजली असं म्हणू लागते. तर इथे लगेचच मध्येच ईश्वरी पण येते आणि म्हणते की मी पण जाणार. तर तो म्हणतो तुझं काही काम नाही, आम्ही दोघंजण चेकअप वगैरे करू आणि लगेचच परत येऊ. पण ती हट्ट करू लागते, मी जाणार म्हणजे जाणार. अंजलीताई तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मला ना माझ्या भाच्याची जी काही ग्रोथ आहे ती स्वतःच्या डोळ्याने पाहायची आहे. माझा भाचा कसा लहानचा मोठं होतो आहे, त्याच्या बाबतीत काय काय होतं आहे, दवाखान्यात डॉक्टर काय काय सांगताय, ते सगळं काय मला ऐकायचं आहे. आजीला फार कौतुक वाटतं. आजी म्हणते जा घेऊन, तर तो नाही म्हणत असतो. तर माझ्या भाच्याला म्हटल्यावर अर्णव म्हणतो भाचा तुला काय माहिती भाचा होणार आहे का भाची, मला तर मुलगी हवी आहे. तर ती म्हणते नाही नाही नाही, माझे ना गावाला एक चुलत बहिणीच्या मावस भावाचं लग्न झालेलं, त्यांना मुलगा झालेला. तर तिच्या वेळेला ना तिच्या चेहऱ्यावर जो ग्लो होता ना, आता सेम ग्लो आहे ना आपल्या अंजलीताईच्या चेहऱ्यावर आहे. तर तो म्हणतो हे काय लॉजिक आहे, ग्लो पाहून तुला कळतं की मुलगा होणार की मुलगी? तर ती म्हणते हो कळतं मला. तिथे दोघंजणं पुन्हा एकदा वाद घालू लागतात आणि बाहेर ह्याच गोष्टीचा संधीचा फायदा घेत राकेशनी गाडीचे जे काही ब्रेक वगैरे असतात ते लूज करून फेल करून ठेवलेले आहे. आता त्याला पूर्ण माहिती आहे की इतका भयंकर ॲक्सिडेंट होईल की ज्याच्यात अर्णव अजिबात वाचणार नाही, दगवला जाणार म्हणजे जाणार. एवढा भारी प्लॅन आता राकेशने इथे अर्णवच्या विरोधात केला आहे. पण घटना घडणार ती वेगळी, ती त्याला माहितीच नाही ती काय घटना घडणार. खरं तर त्याच गाडीमध्ये तो आता अर्णव ईश्वरीला आणि अंजलीला घेऊन जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जे काही पाहायला मिळणार की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथे अर्णवला फोन येतो, खूप मोठे CEO आहे बँकेचे, कंपनीचे, त्यांना तुझ्याशी डील करायची आणि तू माझ्यासाठी नाही म्हणतोय. हे ऐकल्यानंतर अंजली लगेचच त्याला भर घालते की तू आत्ताच्या आत्ता ऑफिसला जा. तो ऑफिसला निघून जातो आणि ड्रायव्हर आता ह्या दोघींना घेऊन घरी जाणार. तर ड्रायव्हरच्या लक्षात येतं गाडीचे टायर पंक्चर आहे आणि गाडी इथून पुढे जास्त चालणार नाही, कधीही ब्लास्ट होऊ शकतो आणि आपल्या ह्या गाडीचा ॲक्सिडेंटही होऊ शकतो. बघता बघता ॲक्सिडेंट झालाही. चला तर मग पुढे काय काय नुकसान झालं हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.